आपल्या पलूसमध्ये Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
नागराळे येथे पहलगाम हल्ल्यातील दहशतवाद्यांच्या प्रतिमांचे दहन. दहशतवाद्यांनी नुकतीच पहलगाम येथे सत्तावीस निरपराध पर्यटकांची निर्घृण हत्या केली. दहशतवाद्यांच्याकडून असे सातत्याने निरपराधांचे हत्याकांड होत आले आहेत. मुंबई हल्ल्यापासून पुलवामा हल्ल्यापर्यंतच्या क्रूरतम घटनातून अनेकांचे दहशतवाद्यांनी बळी घेतले आहेत. ही प्रवृत्ती मुळापासून उखडून टाकण्याचे मोठे आव्हान आहे. दहशतवाद्यांच्या पाडावासाठी राज्यकर्त्यांच्या पाठीशी उभे राहून दहशतवादांचा मुळापासून बिमोड करण्यासाठी सज्ज झालं पाहिजे, असे प्रतिपादन व्ही वाय पाटील यांनी केलं. व्ही वाय पाटील समाज प्रबोधन अकॅडमी व नागराळे ग्रामस्थांच्या वतीनं पहलगाम हल्ल्यातील क्रूर दहशतवाद्यांच्या प्रतिमा दहन कार्यक्रमात ते बोलत होते. हल्लेखोर, हल्लेखोरांना मदत करणारे व हल्ल्यांचे मास्टरमाइंड प्रथम शोधून काढले पाहिजेत. या हल्ल्यातील दोषींच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. दहशतवाद्यांचे पोषण करणाऱ्या पाकिस्तानचे पितळ जगापुढे उघडं केलं पाहिजे व पाकिस्तानला जबर धडा दिला पाहिजे. असे हल्ले टाळण्यासाठी सुरक्षा व्यवस्थेतील कमजोरी दूर केली पाहिजे. जम्मू काश्मीर जनतेला विश्वासात घेतलं पाहिजे. दहशतवादी व धर्मांधांना हिंदू मुस्लिम तेढ वाढवायचे आहेत हे स्पष्ट झाल्याने या अपप्रवृत्तीला बळी पडता कामा नये. राष्ट्राचे सार्वभौमत्व व एकात्मता सुरक्षित राखण्यासाठी प्रत्येकाने कटिबद्ध राहिलं पाहिजे, असं मत यावेळी व्यक्त करण्यात आलं. याप्रसंगी पहलगाम येथील दहशतवाद्यांच्या क्रूरतम कृत्याचा निषेध करून त्यांच्या प्रतिमांचं दहन करण्यात आलं व हल्ल्यात बळी पडलेल्या निरपराध पर्यटकांना आदरांजली वाहण्यात आली. समारोप माजी उपसरपंच इंद्रजित पवार यांनी केलं. या प्रसंगी सुनील पाटील, बबन पाटील, इंद्रजित पवार, पोपट आप्पा पाटील, मधुकर गायकवाड, सिद्धेश्वर पाटील, पोपट पाटील, महादेव पाटील, मिलिंद पाटील, मोहम्मद सैदापुरे, बडेभाई युवक नेते विशाल दिंडे, उत्तम हजारे, श्रीरंग जाधव, दत्ता पाटील, सम्राट पाटील, दिनकर पाटील, सुनील पाटील, राहुल पाटील, उत्तम हजारे उपस्थित होते.
या हल्ल्यामध्ये सत्तावीस लोकांची त्यांनी प्राण घेतले, बरोबर आहे.
तीसशे लोक त्यामध्ये जखमी झाले. अतिशय प्रचंड अशा तऱ्हेचा हल्ला झाला. आपण मनाला कल्पना करूया, आपल्यापैकी कोण त्यामध्ये नाही गेलो. आपण असतो तर आपल्या कुटुंबाला, आपल्या नातेवाईकांना, आपल्या आप्तेष्टांना ते दुःख सहन झालं असतं का? या यातना सहन झाल्या असत्या का? पर्यटनाला जे लोक जातात ते लोक काही बघण्याच्या हेतून, निसर्गरम्य याच्यामध्ये काही आनंद जीवनाचा पती पत्नी मुलासह उपभोगावा म्हणून पर्यटनाला जातात आणि त्यांच्यावर त्यांच्या स्वप्नातही नाही की आपल्यावर हल्ला होईल.